काश्मीर ग्रुप आला, 90 90 ग्रुप आला, युनायटेड ग्रुप आला, काश्मीर ग्रुप आला,
काश्मीर ग्रुप आला, 90 ग्रुप आला, काश्मीर ग्रुप आला, 90 90 ग्रुप आला.
तेरे जैसा यार का कैसा याराना, लग्नाला हो आले वराडी कोण,
आले वराडी कोण, आले वराडी कोण,
लग्नाला हो आले वराडी कोण,
आले शंकर भगवान, आले शंकर भगवान,
सात सरस्वती घेऊन आले गणपती गजानन,
आले गणपती गजानन.
त्या साखर पुड्याची कालबाई साखर वाटली, त्या साखर पुड्याची कालबाई साखर वाटली, ए नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
ए नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
सो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या aagri koli shravan patil व्लॉगच्या यूट्यूब चॅनलवर. सो गाईज, आज आहे आमच्या गावातील सुदेश दादाची हळद आणि मी चाललो आहे आता हळदीला. रात्रीचे वाजले आहेत 8:30 आणि हळद गाजवायला येणार आहेत आपले आगरी समाजाचे ओल्ड सिंगर jagdish patil. सो ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. गाईज, फोटोशूटसाठी इकडे गर्दी बघा किती झाले आणि या साईडला ऑर्केस्ट्रा आहे. काही जगदीश बाबा इकडे आलेले आहेत आणि फोटोशूटसाठी पण खूप गर्दी आहे इकडे अजूनपर्यंत. आम्ही वेटिंगवर आहोत.
म्हणजे 8 वाजता घराशी निघतो ना, तर आत्ता 7 वाजता आलो घरात. ते काय हे दहिसरला गेलो, दहिसर विरारला आलो, विरारचे नालासोपारा.
सर्व patil कुटुंबीय तसेच आमच्या लाडक्या ताई आणि लाडके भाऊ आणि गणगोत मित्र परिवाराचं मनापासून हार्दिक स्वागत करतोय. आपल्या सर्वांच्या छायेत वाढलेला आणि आईबाबांच्या मायेत वाढलेला सुदेश patil याला हळदीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि आज और सोल कोणी र बाला तुझं केलं र, और सोल कोणी र तुझे तुझं केलं र,
और सोन कोणी र बाला तुझं केलं र, और सोन कोणी र तुझे तुझं केलं र.
केलं केलं तुझे बहिणीनी केलं र, केलं केलं तुझे भावानी केलं र.
केलं केलं तुझे बहिणीनी.
दिसायला तो कसं पण दिसतो, पण आहे. गोरा असो ते काला असो, वीरांचा तो तिथे असो, दिसायला तो कसं पण दिसतो, होईल लगीन करासाठी
काही सगळे हळदीच्या मांडवांची आहे आले आणि फोटोशूट करायला.
या विरार शहरामध्ये, मंदिर विरार डोंगरामध्ये,
विरार शहरामध्ये
माझी जीवदानी आई शोभते साध शिंगाराच्या मधी.
माझी जीवदानी आई शोभते साध शृंगाराच्या मध्ये.
मन वरसाचा यो सुदेश आईला फिरवला, मन वरसाचा यो सुदेश आईला फिरवला.
देवाला.
माझ्या जीवदानी आईची विरार डोंगराला, माझ्या जीवदानी आईची विरार डोंगराला. तुला मी पाहिलं या वसईच्या नाक्यावर, तुला मी पाहिलं.
I love you, I love you.
ए गाव में अनारकली वाला भैया आया रे, गाव में अनारकली वाला भैया आया रे, वाला भैया आया रे, गाव में अनारकली वाला, ए गाव में अनारकली वाला भैया आया रे, गाव में अनारकली वाला भैया. त्या विरारच्या ठेसावर तुला मी पाहिलं.
I love you, I love you.
ते आता एकटाच बोलतात, तुम्ही पण बोलायला पाहिजे. गणपती बाप्पा मोरया. आता गणपती बाप्पा मोरया. या वसईच्या नाक्यावर तुला मी पाहिलं. नाही नाही नाही. या वसईच्या नाक्यावर तुला मी पाहिलं.
I love you, I love you.
ए ग मैं अनारकली वाला भैया आया रे, गाव में अनारकली वाला भैया आया रे, अनारकली वाला भैया आया रे, गाव में अनारकली वाला, ए हो गाव में अनारकली वाला भैया आया रे, गाव में कलीवाला भया आया रे. थेंबे थेंबे पाणी पडे कोश येना घराकडे. थेंबे थेंबे पाणी पडे कोश येना घराकडे. यो यो हानी दिलबर जानी बोलवी तुझे लाले. यो यो हानी दिलबर जानी बोलवी तुझे लाले. थेंबे थेंबे पाणी पडे कोश येना घराकडे. थेंबे थेंबे पाणी पडे कोश येना घराकडे.
पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, चिंतलीच्या तटनाय चिंतलीच्या तटनाय, यमुनेचे पाणी पाजा जय महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
मान असतं म्हणून जीवाभावाची सोन्यासारखी माणसं इतक्या खुशीत आनंदाने हसतात नाचतात. या मोठ्या मनाच्या माणसांसाठी जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. पाटलाचे सोनूबाई बोलतेच काय, सासरची निंदा करतेच काय. पाटलाचे
सोनबाई बोलतेस काय, सासरची निंदा करतेस काय.
पाटलाचे सोनूबाई बोलतेच काय, सासरची निंदा करतेच काय.
पाटलाची सुनबाई बोलतेस काय, सासरची निंदा करतेस काय.
सासरात कैसा गो सासरात कैसा, सासरात कैसा गो सासरात कैसा,
सासरात कैसा गो सासरात कैसा, सासरात कैसा गो सासरात कैसा,
सासरात कैसा गो सासरात कैसा, सासरात कैसा गो सासरात कैसा,
सासरात कैसा गो सासरात कैसा, सासरात कैसा गो सासरात कैसा.
चुलीशी बसलाय भोका जैसा, चुलीशी बसलाय भोका जैसा,
चुलीशी बसलाय भोका जैसा, चुलीशी बसलाय भोका जैसा.
पाटलाचे सोनूबाई बोलतेच काय, सासऱ्याची निंदा करतेच काय.
पाटलाची सुनबाई बोलतेस काय, सासरची निंदा करतेस काय.
सासूच कैसी गो सासूच कैसी, पायऱ्या पायऱ्या चढीन.
आई तुझ्या पायऱ्या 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 धरीन, आई तुझ्या पायऱ्या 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 धरीन.
पायऱ्या चढीन ग आई तुझ्या पायऱ्या चढीन, पायऱ्या चढीन ग आई तुझं दर्शन घेईन, आई तुझ्या पायऱ्या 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 चढीन, आई तुझ्या पायऱ्या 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 चढीन.
आई तुझ्या पायऱ्या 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 धरीन, आई तुझ्या पायऱ्या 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 धरीन.
अरे कोण रे आला ले पालघरवाला, ए कोण रे आला पालघरवाला, तो कशात कम नाही रे, तो कशात कम नाही रे. आपल्या लाडक्या रणजित दादाच्या गावात दम आहे रे, आपल्या लाडक्या रणजित दादाच्या या गावात दम आहे रे.
आमच्या लाडक्या रणजित दादाच्या नावात दम आहे रे, आमच्या लाडक्या रणजित दादाच्या नावात दम आहे रे.
त्याला गोरगरिबाचा वारी, त्याच्या नावाची चर्चा झाली.
त्याच्या नावाची चर्चा झाली, त्याच्या नावाची चर्चा झाली.
त्याच्या त्याच्या हाडी, त्याला ओळख दुनिया सारी.
त्याला देवाची कृपा झाली, त्याला देवाची कृपा.
बानी नवरी नटली, नवरी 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 नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण,
आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण,
खंडेरायाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण.
आले शंकर भगवान, आले शंकर भगवान,
साधू सरस्वती घेऊन आले गणपती गजानन.
आले गणपती गजानन, आले गणपती गजानन.
त्याने साखर पुड्याची कालबाई साखर वाटली, त्या साखर पुड्याची कालबाई साखर वाटली. ए नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
ए नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
90 90 ग्रुप आला रे आमचा काश्मीर ग्रुप आला. 90 90 ग्रुप आला रे आमचा काश्मीर ग्रुप आला. पालघर जिल्ह्यात नावागड्यांच्या चालतंय रे बोल बाला. पालघर जिल्ह्यात नावागड्यांच्या चालतंय रे बोल बाला. काश्मीर ग्रुप आला रे, 90 90 ग्रुप आला. काश्मीर ग्रुप आला बोल बाला. काश्मीर ग्रुप आला रे, 90 90 ग्रुप आला. काश्मीर ग्रुप आला रे त्यांचा काश्मीर ग्रुप आला.
काश्मीर ग्रुप आला, 99 ग्रुप आला, काश्मीर ग्रुप आला, 99 ग्रुप आला.
तेरे जैसा यार का ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
तेरे जैसा यार का ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
मेरे दिल की ये दुआएं कहीं दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए. मेरे दिल की ये दुआएं कहीं दूर तू न जाए, तेरे बिना वो दिन.
धर्माशेठ, एकच शेठ धर्माशेठ आणि धर्माशेठ यांची धर्मपत्नी भरमाई लताबाई.
हॅलो.
शिवसेनेचे वाघ धर्माजी पाटील शेठ. हॅलो. त्यांनी काढून लावलाय सोटा, सोट्यावरून चालत लग्नात हो जिहा एक वर माई रुसली ऐन लग्नात हो जिहा.
एक वर माय रुसली ऐन लग्नात होती.
दातात दात बन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दातात दात बन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई
घ्या ग कोणी कुंकू घ्या कोणी कालमणी, दातात दात घ्या ग कोणी कुंकू घ्या कोणी कालमणी.
बाई तुया घे ग दाबन घे, बाई तुया घे ग दाबन घे.
बाई तुया घे ग दाबन घे, बाई तुया घे ग दाबन घे.
ये मामा, ये मामा तुझे भात्याचे कार्याला. ये मामा, ये मामा.
तुझे भाच्याचे कार्याला.
अरे ये मामा, ये मामा तुझे भाच्याचे कार्याला.
चला गाईस, आता रात्रीचे वाजलेत 1, आता संध्याकाळचे वाजलेत 3:45 आणि आम्ही आता निघतोय वैतरणाला. मी चालू आहे अंकलच्या जोडीला सुदेश दादाच्या लग्नाला. सो व्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. माझी ड्रेसिंग बघा, कुर्ता घातलाय नवीन मस्त. चला गाईस, आम्ही आता पोचलेलो आहोत. 5:05चं लग्न होतं, कधीच लागलं लग्न. आता आम्ही पोचलोय, चला बघूया.
सुवासिनीबाईने आरती करा जरा. प्रार्थनापूर्वक नमस्कार कामना सिद्धी.
इकडे पण फोटोशूट चालू आहे सगळ्यांचं. गाईस, आम्ही आता टाइमपास फिरतोय इकडे, चालत चालत आलोय आता स्टेशन जवळ. बाकीची गँग मागे आहे, सावकाश सावकाश येते. हे बघा स्टेशन आहे त्या साईडला. हे बघा ट्रेन चालले. गाईस, बुकिंग ऑफिस जवळ थांबलोय, सगळी गँग आहे इकडे बघा. गाईस, आम्ही आता आलोय भुजिंग खायला. सगळी पोरं आहेत, कॉन्ट्रो काढून आम्ही खायला लागलोय. मस्त कोळसा पण तयार केलाय. चला गाईस, आता मी आलोय घरी. आता रात्रीचे वाजले 10 आणि आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, अजून ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बाय.